पुणे शहरातील टॉप 5 सर्वात मोठी आणि आलिशान 5 Star Hotels Pune महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे, जे केवळ शिक्षणाचं केंद्र नाही, तर आता आलिशान लाईफस्टाईलचं देखील मुख्य ठिकाण आहे. तुम्ही लग्न, बिझनेस मीटिंग्स किंवा फॅमिली हॉलिडे प्लॅन करत असाल, तर या 5 स्टार हॉटेल्सबद्दल अनुभव नक्की घ्या. नंबर 1, JW Marriott Pune. Shivajinagar परिसरात वसलेले JW Marriott हे एक आलिशान हॉटेल आहे. इथलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं आतिथ्य, पाच प्रकारचे रेस्टॉरंट्स, भव्य स्विमिंग पूल, स्पा आणि प्रीमियम सेवेसाठी प्रसिद्ध आहे. यामध्ये शाही भोजन आणि अद्वितीय सुविधा मिळतात. Number 2, The Ritz Carlton Pune. Sangamwadi परिसरात स्थित the Ritz Carlton हे लक्झरीचं दुसरं नाव आहे. इथे तुम्हाला आलिशान rooms, global cuisine, indoor swimming pool आणि आरामदायक स्पा सुविधा मिळतात. त्याचबरोबर इथल्या स्काय बारमधून शहराचं अप्रतिम दृश्य पाहायला मिळतं. नंबर 3, Conrad Pune. Koregaon पार्कजवळ वसलेले Conrad Pune हे आधुनिक आर्किटेक्चरचं उत्कृष्ट उदाहरण आहे. येथील world class room, fitness centre, swimming pool आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे रेस्टॉरंट हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. नंबर 4, हयात पुणे. या हॉटेलची खासियत म्हणजे त्यांचं सुंदर गार्डन आणि अल्ट्रा मॉडर्न रूम्स. इथल्या ऑर्जा स्पा अतिशय लोकप्रिय आहे. तसेच इथलं वातावरण आणि डेकोर अतिशय रिलॅक्सिंग आहे. नंबर 5, Westin Pune Koregaon Park. हे हॉटेल त्यांच्या स्टायलिश डिझाईन आणि आरामदायक वातावरणासाठी ओळखले जाते. इथे मोठ्या बिझनेस मीटिंग्स आणि इव्हेंट्ससाठी उत्तम सुविधा आहेत. यामध्ये विविध प्रकारच्या रेस्टॉरंट्स आणि बार्स आहेत. तर हे होते पुण्यातील पाच मोठे 5 स्टार हॉटेल्स, जिथे तुम्ही लक्झरीचा सर्वोत्तम अनुभव घेऊ शकता. तुमचं आवडतं हॉटेल कोणतं? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.